मुख्य हेतू काय लोकशाही वाचवणे तर मग हा काँग्रेसवाला आहे का भाजपाला आहे का सेनेवाला आहे हा आपण बदल करत फरक करायचा नाही निवडणूक आयोगाने मतदान यादीमध्ये हेराफेरी केलेली आहे ती हेराफेरी आता राहुल गांधीने शोधून काढलेली आहे सगळी कागदोपत्री आणि तीन कोर्टासमोर सुप्रीम कोर्टासमोर हजर केलेली आहे बरं का तर त्याचा आता लोकांना पटलं की राहुल गांधी जाईट पातळ आहे म्हणजे डॉक्युमेंटरी पुरावा कोर्टासमोर दिला आणि कोर्टाने पण सांगितलं निवडणूक आयुक्तला जो कोणी ज्ञानेश कुमार नावाचा माणूस आहे ते टाळटाळ करीत आहेत मग चूक कशी याच्यामध्ये की याच्यामध्ये एका माणसाला पन्नास मुलं दाखवले आणि निवडणुकीने यादीमध्ये नाव लिहिलं म्हणजे हा आम तो माणूस तुम्हाला पन्नास मुलं नाही दोनच मुलं आहेत एका घरामध्ये त्यांनी साठ लोक दाखवले एक झोपडी एवढी पण आहे बाकी ठिकाणी घराचा पत्ता झिरो झिरो म्हणजे काय राहतो पृथ्वीवर आणि पत्ता अवकाशात वरती आकाशात अशा प्रकारे सगळी हेराफेरी झालेली आहे आणि म्हणून राहुल गांधीचं जे आंदोलन आहे अण्णासाहेब ते खूप चांगलं आहे तर आमची अशी अपेक्षा लोक काय म्हणतात की अण्णांनी त्यावेळेला कसं काय समजा साथ दिली पाहिजे या लोकांना आर एस एस वाल्यांना अरविंद केजरीवाल यांना तर यावेळेला सुद्धा अण्णांनी साथ दिली पाहिजे अण्णांचा मुख्य हेतू काय लोकशाही वाचवणे तर मग हा काँग्रेसवाला आहे का भाजपाला आहे का सेनेवाला आहे हा आपण बदल फरक कर, करायचा नाही बरोबर ना तर आमच्याशी विनंती आहे लोक असं म्हणतात अण्णा तुम्ही आता शांत तु झोपलेले आहेत काँग्रेसच्या वेळेवर तुम्ही आंदोलन केलं होतं माझं असं म्हणणं आहे आमच्या अण्णा आंदोलन करायला आजही तयार आहेत फक्त त्यांची परिस्थिती खराब आहे वय झालंय आणि अण्णांनी जर समजा त्यांच्या एवढ्या आयुष्यामध्ये आठ कायदे बनवले मग देशात